प्रत्यक्ष तळाशी काय चाललंय, खऱ्या माणसाला काय वाटतं याचा अंदाज भारतीय जनता पक्षांच्या मोठ्या मोठ्या माणसांच्या कदाचित लक्षात आला नाही. ही मोदींच्या भाषणांचा भयंकर प्रभाव आहे असं कधी झालं नाही. त्यांचं पूर्ण वाटोळं करण्याचा डाव भाजपच्या कुटील नेतृत्वाने आखला. जागावरूनचा गोंधळ हा न भूतो न भविष्यती असा महायुतीने करून ठेवलेला आहे. आपण जर पाहिलं या निवडणुकीकडे तर सुरुवातीच्या काळामध्ये अगदी राणा भीमदेवी थाटामध्ये चारसो पारच्या घोषणा देण्यात आलेल्या होता. मोदीची गॅरंटी अशी म्हणण्यात आलेली होती. राम मंदिराचा इश्यू फार मोठ्या प्रमाणावर वाजत गाजत आलेला होता. त्याच्यासाठी फुकट लोकांना हे व्हावं म्हणून गाड्या सोडण्यात आलेल्या होत्या. आणि एकंदर असं वातावरण होतं की आता ही निवडणूक होणार नाही, म्हणजे पुतीन जशी नावापुरती निवडणूक घ्यायची त्या पद्धतीने निवडणूक होईल असं सुरुवातीच्या काळात वाटलं होतं. त्याचं कारण असं की इंडियाची जी आघाडी आहे त्या आघाडीमध्ये अशी एकी सुरुवातीला दिसत नव्हती. सारख्या त्यांच्या चर्चा फिसकटत होत्या. आता ते त्यांनी ते सतत दाखवलं का अचानक एक आले हा गोष्ट संशोधनाचा असला तरी देखील एकंदर असं वातावरण होतं की भारतीय जनता पक्ष हा अजिंक्य राहील. परंतु आज राज्या राज्यातलं वातावरण बदललेलं आहे. ते इतकं आरपार बदललेलं आहे की त्यांना सत्तेचा सोपान मिळणं हे जवळपास दुरापास्त होतं की काय, इतक्या पातळीवर ते गेलेले आहे. म्हणजे इतक्या मोठ्या पातळीवर ते पोचलेले, इतकी परिस्थिती आहे सध्याची. आता मराठवाड्याचा हा जो भाग आहे, म्हणजे महाराष्ट्राबद्दल आपण सांगू शकतो, पण मराठवाड्याच्या हा भागाबद्दल सांगायचं झालं तर हा हैदराबाद संस्थानाचा जुना भाग आहे. आम्ही ज्या वेळेस आलो त्यावेळेस कुठलीही अट आम्ही घातली नाही. मराठवाडा भाग हा मराठी भाषा रचना त्याच्याप्रमाणे आम्ही महाराष्ट्रामध्ये विलीन झालो आणि आमची त्याच्याबद्दल तक्रारही नाही, कधी आम्ही वेगळ्या राज्याची भाषा केली नाही. पण एक गोष्ट मात्र खरी की हा भाग अत्यंत मागासलेला आहे. झाड, जमीन, पाणी इथं याच्याबद्दल काम करण्याची गरज आहे, त्या प्रमाणात इथं काम झालेलं नाही आणि लोक सध्या हवालदिल आहे. झालं असं की वरकरणी मोठे मोठे मुद्दे हाती घेण्यात आले आणि परिवारवाद, मुस्लिमांचं तुष्टीकरण अशा पद्धतीचे मुद्दे फेकण्यात आले. पण प्रत्यक्ष तळाशी काय चाललंय, खऱ्या माणसाला काय वाटतं याचा अंदाज भारतीय जनता पक्षांच्या मोठ्या मोठ्या माणसांच्या कदाचित लक्षात आला नसावा.
प्रत्येक जणाला पाच किलो धान्य दिलं की ती फॅमिली खुश होते आणि आपण खूपच मोठं काम करतोय असं ते मिरवत होते. परंतु आता लोक असं म्हणाले की तुमचं धान्य तुम्हाला परत घ्या, पाच किलो नको आम्हाला, आम्हाला रोजगार द्या, शिक्षण द्या. म्हणजे लोकांच्या मनामध्ये पाच किलो धान्य त्यांनी यावेळेस घेतलं त्यावेळेस त्यांची रोजीरोटी चालली, पण काम हातातून निघून गेलं. M R E G S सारखी चांगली योजना अक्षरशः नावाला सुद्धा उरली नाही या भागामध्ये, कुठलंही काम नाही. आणि तुम्ही पाहाल गावागावामध्ये जेव्हा जाल तेव्हा गावामध्ये सुशिक्षित बेकारांचे असे तांडेच्या तांडे. आम्ही मध्ये मी लाडसावंगी नावाच्या गावात गेलो होतो तर तिथे म्हणे पाचशे जण बेकार आहेत, पाचशे किमान, आणि चारशे पाचशे दोनशे तीनशे तर असे बेकार माणसं बसलेले असतात. आणि ते आपल्या आई वडिलांना म्हणतात फक्त माझी चार्जिंगचे पैसे तेवढे भरा, आणि मोबाईलवर सारखे ते बसलेले असतात. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी की या मुलांची लग्न होत नाही. म्हणजे सामाजिक हा प्रश्न या भागात असा आहे की कित्येक वर्ष तिशी झाली, एकतीशी, बत्तीस, तेहतीस, पुढे पुढे तो लग्न त्याचं होत नाही. तर मी एका ठिकाणी कामाला गेलो होतो तर तेव्हा तिथले लोक मला म्हटले की साहेब म्हणे मोदी साहेब तर काही इम्पोर्ट करू शकतात, मग त्यांनी अशा मुली इम्पोर्ट तरी करून द्याव्यात, म्हणजे आमच्या मुलीचे लग्न, मुलांचे लग्न होते. म्हणजे अशा पद्धतीने इतकी चेष्टा म्हणजे मोदी सरकारची त्यांनी केली. आणि ही वस्तुस्थिती आहे ती अत्यंत दाहक आहे. मुलींचा जन्मदर राज्यामध्ये सगळ्यात कमी जालन्यामध्ये आहे. म्हणजे बीडमध्ये तर ज्या पद्धतीने मुलीला जन्मच घेऊ दिला जात नाही अशा पद्धतीच्या लेवलवर सगळं गेलेलं आहे. म्हणजे ही सगळी भयावह अवस्था आपल्या समाजाच्या तळाशी आहे. आज तुम्ही निवडणूक घेताय पण लोकांना थेंबभर पाणी नाही, लोक रानोमाळ जात आहेत, अशा परिस्थितीमध्ये ह्या निवडणुका झालेल्या आहेत. आता या निवडणुकीचे दोन तीन महत्वाचे मुद्दे. पहिला मुद्दा असा की ही निवडणूक आधी धार्मिक स्थळावर म्हणजे धर्माच्या आधारावर घेण्यात आली. प्रत्येक ठिकाणी मुस्लिमांना टार्गेट करण्यात आलं. आपल्या माहितीसाठी सांगतो की मराठवाडा हा जो भाग आहे हा बऱ्यापैकी मुस्लिम पॉप्युलेशन असलेला आहे, की बाकी विभागाच्या तुलनेमध्ये इथे मुस्लिम जादा आहेत. तर त्या झाली गोष्ट अशी की त्यांच्या इमामने सांगितलं की मोदीच्या विरुद्ध मत द्या आणि जो निवडून येईल तो इंडिया आघाडीचा असेल तर त्याला मत द्या, पण मोदीच्या विरुद्ध मतदान झालंच पाहिजे.
तुम्ही नांदेडमध्ये पाहिलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, मुस्लिम मतदारांची तिथं रीघ लागलेली होती आपलं मतदान करण्यासाठी. एवढी रीघ कधीच नाही, कारण ते म्हणतात की आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. म्हणजे आपल्या समाजातल्या एका समाजाला असं वाटतं की माझं अस्तित्व आता त्याच्या पणाला लागलेलं आहे, अशा पद्धतीचं मतदान झालं. दुसरं मतदान असं झालं, गोष्ट अशी झाली की एकंदर सगळी हवा पालटलेली, कुठेही मोदींच्या भाषणांचा भयंकर प्रभाव आहे असं कधी झालं नाही. आणि पंतप्रधानासारखी व्यक्ती, मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये परत परत येण्याचं मोठं रेकॉर्ड त्यांनी आता स्थापन केलेलं आहे. आता फक्त काही जिल्हे सोडले तर जवळपास प्रत्येक मतदारसंघ त्यांनी कव्हर केलेला आहे. आता एवढं जर त्यांनी केलेलं आहे तर पूर्वी जसं मोदी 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 असं चालायचं ते आता गायब झालेलं आहे. लोकांच्या टाळ्या आता पार जशा आहेत तशा वाजत नाही. आणि दुसऱ्या बाजूला लोकांच्या मनामध्ये त्या त्या भागातला पर्याय लोकांनी निवडलेला आहे. म्हणजे काही काँग्रेसच निवडून येईल असं नाही. तुम्हाला वानगी दाखल सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने shivsena तोडण्यात आली आणि ज्या पद्धतीने शरद पवार यांच्यासारखं उत्तुंग असं व्यक्तित्व त्यांचं पूर्ण वाटोळं करण्याचा डाव भाजपच्या कुटील नेतृत्वाने आखला, त्याचा परिणाम असा झालेला आहे की लोकांच्या मनामध्ये राग आहे, द्वेष आहे. आणि तुम्हाला सांगतो की ती भटकती आत्मा, इधर घुम रही उधर घुम रही, त्यांची भटकती आत्मा आहे ना, ती या मोदींना चांगली भोवलेली आहे. बारामतीची जागा त्या आत्म्याचा तिथं बोलले त्या दिवशीच गेली असं समजायचं. लोकांना मनापासून वाईट वाटलेलं आहे, कारण आपण आत्मा परमात्मा अशी मानणारी वारकरी संप्रदायाची माणसं आहेत आणि त्यांना हे काय असं चाललंय, हे आत्मा भटक रही आहे वगैरे वगैरे.
वक्तव्य.
त्यांची वक्तव्य अशी दरवेळेस त्यांचं नेरेटिव्ह बदलत गेलं. आणि हे नेरेटिव्ह आधी सुरुवातीच्या काळामध्ये काय काय योजना दिल्या, कसे कोटी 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 रुपये दिले याचं बघा सांगत होते. त्या कोटी आता भाषणातून गायबच झालेले आहेत. आता फक्त व्यक्तिगत टीका आणि तीही काँग्रेसवरची टीका. म्हणजे काँग्रेसचा प्रचार करण्याचा विडा हा जणू काही प्रधानमंत्र्यांनीच हाती घेतलाय अशा पद्धतीने ते भाषणाला सुरुवात करू लागले. या सगळ्यांचा पॉझिटिव्ह परिणाम नाही झाला, निगेटिव्ह परिणाम झालेला आहे.
आणि हे कदाचित त्यांच्या धुरणांच्या लक्षात आलं नसावं. त्यामुळं पहिले जे दोन टप्पे आहेत हे दोन टप्पे तर त्यांच्या पूर्णपणे विरोधात गेलेले आहेत. हे व्हिजिबली गेलेले आहेत. म्हणजे असं काही नाही की हे मी तुम्हाला चमत्कार सांगतोय किंवा निवडणुकीचं तंत्र मंत्र मला माहिती आणि मी सांगतो असं नाही. ते असं दिसतंय स्पष्ट डोळ्याला की अरे नाही, हे गेलंय, आटपलंय. सगळ्या यंत्रणांचा वापर केला, सीबीआय, ईडी आणि या सगळ्यांचा जे वापर केला, ज्या पद्धतीने वापरला ते फारच आश्चर्यकारक आहे. म्हणजे बघा, एका राज्यामध्ये मोदी बोलले की एक नेता सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा करतो आणि तीन तिसऱ्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्या येऊन त्यांना मिळाली. म्हणजे हे कसं काय? म्हणजे आता ते लोक जेव्हा म्हणतात वॉशिंग मशीन, त्या वॉशिंग मशीन मध्ये बऱ्यापैकी धुवून निघाले सगळे. म्हणजे आपण पापक्षालन जर करायचं असेल किंवा आपल्याला पवित्र आत्मा व्हायचा असेल तर सगळ्यात चांगला मार्ग म्हणजे भाजपत जाणं. आणि भाजपने ह्या सर्वांना घेताना कोणताही विधिनिषेध बाळगला नाही की आपण यांना घ्यायचं का घ्यायचं नाही का. आमच्या इथे दोन दोन वेळा मुख्यमंत्री असलेले, साखर कारखाना असलेले, जीवनातली सगळी ज्याला म्हणतात वैभव त्याचे क्षण अनुभवलेले, एके दिवशी सकाळी आमचे अशोक चव्हाण उठतात आणि ताबडतोब निघून जातात. याचा मतदारांना अपमान वाटला. त्यांना त्यांचं वाटलं की अरे ज्या पद्धतीने तुम्ही असं करताय हे भयंकरच कठीण आहे. हा मराठा आंदोलनाचा मुद्दा, हा कळीचा मुद्दा मराठवाड्यामध्ये झालेला आहे. त्याचं महत्वाचं कारण असं की कुणबी समाजाचं जे ओबीसी मध्ये त्यांचं जे रिझर्वेशन आहे हे पंजाबराव देशमुखांनी आधी विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या लोकांसाठी घेऊन ठेवलेले आहे. त्यांच्या सगळ्या याच्यातून सुटलेला जर महत्वाचा भाग कोणता असेल तर तो मराठवाडा आहे. त्यामुळं मराठवाड्यामध्ये या समाजाची अवस्था डोळ्यांनी पाहावी अशी आहे. म्हणजे कालचा पोलीस पाटील अक्षरशः आज रोजगार हमीवर का मजुरी मिळते का असं पाहतो, अशा पद्धतीचं चित्र येते. आणि जरांगे सारख्या साध्या कार्यकर्त्यांनी हा प्रश्न हाती घेतला. एक लाठीचार्ज केल्याचं निमित्त झालं आणि मराठा पेटला अशा पद्धतीने की ते वातावरण पूर्ण राज्यभर पेटलं. मग हे जर शमवण्याचा प्रयत्न करायचा होता तर ते प्रामाणिकपणे प्रयत्न करायला पाहिजे होता. त्यांना एवढ्या मोठ्या मुंबईच्या सभेमध्ये एक ड्राफ्ट फक्त देण्यात आला, म्हणजे मसुदा. आता निर्णय ही गोष्ट वेगळी आणि मसुदा ही वेगळी. अशा रीतीने एकंदर सगळी बनवाबनवी आपल्याशी केलेली अशी भावना मराठा समाजामध्ये झालेली.
आणि ही मराठा समाजाची भावना या निवडणुकीमध्ये किमान मराठवाड्यात तरी स्पष्टपणे दिसते. म्हणजे तुम्हाला सांगायचं असं की जालना मतदारसंघामध्ये दोन्हीही मराठा आहेत, पण एक इन्कम्बन्सी फॅक्टर जरी असला रावसाहेब दानवेंचा तरी दुसरा मराठा फॅक्टर हा दुर्लक्षित करण्यासारखा नाही. बीडमध्ये बजरंग सोनवणे या शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला ज्या पद्धतीने शक्ती प्रदान करण्यात आली ती शक्ती ही जरांगे फॅक्टरचीच रिझल्ट आहे. म्हणजे सर्व मतदारसंघामध्ये सारखं चित्र आहे असं नाही, पण प्रत्येक भागातलं चित्र हे आहे. तिसरी महत्वाची गोष्ट अशी की लोकांनी या निवडणुकीमध्ये चंद्रकांत खैरे औरंगाबाद मतदारसंघाचे आहेत, आधी खासदार झालेले आहेत, फार दैदिप्यमान वगैरे अशी त्यांची काही कामगिरी आहे अशातला भाग नाही.
चार वेळा खासदार झाले.
हो, काय काय राहिलेले आहेत, पाणी पुरवठा योजना त्यांच्याकडून पूर्ण झालेली नाही. आता त्यांच्याबद्दल गुन्हे बाजू सांगायचे तर खूप मोठे, पण ते एकनिष्ठ राहिले शेवटपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी आपला पक्ष बदलला नाही, त्यांना कोणतंही आमिष दाखवलं तर त्याला बळी पडले नाही. आणि याविरुद्ध सगळे मंत्री इथले जे होते आणि आमदार होते ते उठले आणि शिंदे गटामध्ये जाऊन मिळाले. आता ही जागा शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे. म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी नंतर जे सगळं वातावरण बदललं, त्यावेळेस जे वातावरण बदललं त्या वातावरणामध्ये जात पात धर्म असं काही लक्षात न घेता शिवसेनेची माणसं निवडून आली. म्हणजे खैरे कोण आहेत? गोरूर समाजातले अंत्यविधीचं सामान विकणारं त्यांचं दुकान मछली खडकमध्ये अजूनही आहे. म्हणजे त्यांचे सगळे नातलग जरी गोळा केले तर दोनशे अडीचशेच्या वर जाणार नाही. या समाजाच्या मागं हा shivsena म्हणून हा हे औरंगाबाद मतदारसंघ कायम उभा राहिला. म्हणून इथं शिंदे गटाने आपला उमेदवार शोधायला सुरू केलं. आधी भागवत कराड म्हणून जे होते भाजपचे, त्यांनी पूर्ण तयारी केली होती.
चर्चा पण सुरू.
चर्चा म्हणजे त्यांना पक्षाने सांगितलं होतं की तुम्ही तयारीला लागा, आपल्याकडे तयारीला लागा म्हणजे याचा अर्थ तयारी केली जाते. पण त्यांना ऐन वेळेस नाकारण्यात आलं आणि ही जागा गेली. जागावरूनचा गोंधळ हा न भूतो न भविष्यती असा महायुतीने करून ठेवलेला आहे. आता मला सांगा, ज्याचा पैठण हा मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघामध्ये नाही, ज्यांनी निवडून आल्यानंतर दारूची दुकानं उघडण्याशिवाय दुसरं काहीही केलेलं नाही. म्हणजे आमच्या कलाल लोक हे दारूचा व्यवसाय करतात, त्याच्यापेक्षाही मोठे मद्य सम्राट असलेले आमचे भुमरे हे त्यांची चौदा चौदा पंधरा पंधरा दुकानं उघडली. तुम्हाला गंमत वाटेल की एक दारू पिलेला माणूस त्यांच्या सभेमध्ये त्यांचा सत्कार करण्यासाठी धावत होता, तर भुमरे म्हणे अरे थांबा म्हणे, आमचं गिऱ्हाईक आलंय, म्हणजे कस्टमर आलाय. आपल्या कस्टमर बद्दल किती आदर आहे ते पहा तुम्ही.
हा व्हिडिओ व्हायरल झाला.
आणि इथे देखील म्हटले की मला लक्षात येतं कोण कोण माझे कस्टमर आहेत. म्हणजे आता असं चारित्र्य आणि चरित्र असलेली व्यक्ती ही भाजपच्या कमळामध्ये बसवायची म्हणजे काय, कुठे? आणि आता ते मत मागण्याचा प्रयत्न करतात. याविरुद्ध खैरे हे प्रत्येक घराघराला माहीत आहे, प्रत्येक घरात सुखदुःखामध्ये सहभागी झालेले, प्रत्येकाच्या कुठल्याही प्रसंगामध्ये खैरे धावून गेले. जे पाच वर्ष निवडणुकीत पडले म्हणून घरी नाही बसले. आता त्याच्या विरुद्ध इम्तियाज जलील हा बाय डिफॉल्ट फक्त चार हजार मतांनी निवडून आलेला आहे. आणि इम्तियाज जलील हे ऍक्सिडेंटल व्हिक्टरी त्यांची झालेली आहे गेल्या वेळेस. पण त्यांनी काही दैदिप्यमान असं काम केलंय का? तर आजही मुस्लिम समाजांना संशोधन करूनही सापडणार नाही काय काम केलं ते. ठीक आहे बाबा, या समाजासाठी नाही त्या समाजासाठी जरी काही केलं तर अशा पद्धतीचं हे असताना ही निवडणूक आता सुरू झालेली आहे. या निवडणुकीमध्ये हर्षवर्धन जाधव यांना असं वाटलं की आपण पुन्हा मतं घेऊ, पुन्हा निवडणूक जिंकू, पण यावेळेस तसे होणे नाही. लोकांना जो फटका बसलेला आहे गेल्या निवडणुकीचा, त्यातून लोक शहाणी झालेली आहेत. त्यामुळे मला असं वाटत नाही की मतदार महाविकास आघाडी सोडून दुसरीकडे धावतील. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे, या निवडणुकीमध्ये लोकांनीच निवडणूक हाती घेतली. म्हणजे लोकांनी विचारलंच नाही की तुम्ही आम्हाला हे करता का, हे करता का. जसं तुम्ही अहमदनगर जिल्ह्यातलं निवडणूक पाहाल तर ते लोक सरळ करतायत. तर ते लंके कोणती लंका जाळतात ते माहिती नाही, पण जोरदार तिकडे चालू आहे. त्या पद्धतीने इथं जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे. आता तुम्हाला काँग्रेसची परिस्थिती तर माहिती, पहिलं तर त्यांचं अकाउंटच फ्रीज केलं होतं, कसं बसं अकाउंट उघडलं. आता आमचे कल्याण काळे बऱ्याच विलंबाने त्यांना काँग्रेसचं तिकीट मिळालं. आता त्यांची परिस्थिती दुसऱ्या त्यांच्या प्रतिस्पर्ध्याच्या तुलनेमध्ये पाहता म्हणजे एवढी लक्ष्मी प्रसन्न असलेली नाही, पण ते लढतात. त्याचं कारण असं की लोकांनी आता यावेळेस ठरवलेलं आहे की हे जे चाललेलं दहा वर्षाचं नाटक आहे हे नाटक बंद करायचं. आता तुम्ही मला शेतकऱ्याला काय झालं, त्याला तर धान्य मिळत होतं पाच किलो, पण तुम्हाला सांगतो जीएसटी नावाचा जिझिया कर हा जिझिया कराप्रमाणे शेतकऱ्यावर बसवण्यात आला.
तुम्ही त्याचे भाव सुद्धा कधी बदलून दिले नाही. कांद्याचा भाव घ्या, कापसाला भाव नाही हो, सोयाबीनला भाव नाही, तर सोयाबीनचं मोठं क्षेत्र आहे. तुरीची डाळ आपली खायची झाली तर काय भाव झालाय बघा. महागाई म्हणजे एका बाजूला महागाई आणि दुसऱ्या बाजूला आणि यांची योजना कशा, मी तुम्हाला गॅस दिला, इथं चूल पेटायला तयार नाही, तिथं गॅस कसं काय आणतील आता इथं लोक, मला सांगा, बाराशे चौदाशे रुपये अशी ही वेळ आलेली आहे.
नावं बदलणारी गोष्ट किती परिणाम करणार?
नाही, फारसा परिणाम त्याचा झालेला नाही. लोकांनी अं, म्हणजे काय झालं की त्याच्यामुळं बाबा संभाजीनगर संभाजीनगर हे कसं झालं की अं, बाळासाहेब ठाकरे यांनी मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर शहाऐंशी सत्याऐंशी सभेमध्ये सांगितलेलं होतं. त्यानंतर हे बदलण्याचे प्रयत्न खूप मधून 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 करण्यात आले. आता याच्यामध्ये असं झालं की जेव्हा आपलं पद सोडण्याची वेळ आली त्या शेवटच्या क्षणी उद्धव ठाकरेंनी ह्या शहराचं नाव बदलून टाकलं. म्हणजे क्रेडिट घ्यायचं झालं तर कोणी घ्यावा प्रश्न आहे. त्याच्यानंतर मग ह्यांचं सरकार आलं, यांच्या सरकारने देखील ते काय जी आर काढला, हे काढला आणि छत्रपती संभाजीनगर केलं. तर ही जी गोष्ट आहे ही गोष्ट ही लोकांना भावली तेवढ्या वेळापुरती. म्हणजे असं नाही की लोकांना वाईट वाटलं, चांगलं वाटलं की आपल्या शहराचं नाव बदललं. पण दुसऱ्या समाजामध्ये त्याचा जो रोष आहे तो गेला की अरे यांच्या हातात गेले की आणि शहराचं नावच बदलून टाकलं, हा देखील एक भाग त्याच्यातला आहे. पण याच्यामुळं खूप मोठं डिव्हायडेशन झालेलं आहे फक्त औरंगाबाद आणि संभाजीनगर या नावामुळं, असं काहीही झालेलं नाही. यावेळेस अं, मला सांगायचं म्हणजे जो अल्पसंख्याक समाज आहे हा अतिशय प्रगल्भपणे वागत आहे. म्हणजे मी अनेक निवडणुका पाहिल्यात, थोडी चेतावणी दिली की दगडफेक, मारामारी असं याच्यावर येतात. ते यावेळेस भारतामध्ये सुद्धा कुठं घडलं नाही, म्हणजे अशी चेतावणी देण्याचा प्रयत्न करून सुद्धा. तेव्हा ही निवडणूक सर्व समाज समंजसपणे मतपेटीतून क्रांती घडवण्याचा प्रयत्न करतात. या मतदारसंघामध्ये म्हणजे एक तर जसं की हा जो मतदारसंघ आहे हा ओबीसी डॉमिनेटेड आहे औरंगाबाद, आणि या मतदारसंघामध्ये औरंगाबादचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न हा सगळ्यात जास्त प्रलंबित आहे. म्हणजे लोक लोकवस्ती वाढली, तीस बाय तीस नावाचं एक प्लॉटचं गणित त्यांनी बसवलं आणि त्याच्यामध्ये प्लॉटिंग झालं, झोपडपट्ट्या वाढल्या आणि मोठ्या प्रमाणावर शहरीकरण झालं. हे शहरीकरण फक्त औरंगाबादचं झालं नाही, तर शेजारचा सिल्लोड असेल, गंगापूर असेल, वैजापूर असेल, फुलंब्री असेल, सगळ्याच गावांचं शहरीकरण मोठ्या प्रमाणावर झालं. तेव्हा या शहरीकरणाला आवश्यक असणारं पाणी हा लोकांच्या कळीचा मुद्दा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.